नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे मांजरी, पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया. पुणे मांजरी बाजार समिती कांदा लोकल आवक आहे 88 क्विंटलची पुणे मांजरीमध्ये. तर कांदा आहे उन्हाळी, कमीत कमी दर इथे 2000 तर सर्वसाधारण 2100 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरीत 2200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक 7 क्विंटलची, कांदा उन्हाळी. तर पुणे पिंपरीत कमीत कमी दर आहे 2000 तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना म्हणजे सरासरी भाव 2600 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीत 3200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुण्यातील मुख्य बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, आवक आहे 11,126 क्विंटलची पुणे गुलटेकडीत. तर कांदा आहे उन्हाळ, उन्हाळ कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 800 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव गुलटेकडीमध्ये 1900 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटल गुलटेकडीत कांदा विकलाय. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.